Praful Patel जे दोन हजार बावीस साली राज्यसभेवरती खासदार म्हणून निवडून गेले होते आणि ज्यांची मुदत दोन हजार अठ्ठावीस पर्यंत होती, त्यांनाच राष्ट्रवादी काँग्रेसकडून पुन्हा एकदा राज्यसभेची उमेदवारी देण्यात आली आहे. त्याचं सुरुवातीचं कारण हे तांत्रिक अडचण आहे असं सांगण्यात आलं, पण नेमकी कोणती तांत्रिक अडचण आहे असे प्रश्न विचारले जाऊ लागल्यानंतर मात्र मुदतवाढ घेण्यासाठी नव्याने सदस्य होत असल्याचं तकलादू कारण हे पुढे करण्यात आलं. आताच हे कारण तकलादू का ठरतं, कारण मुदत वाढवून घ्यायचीच होती तर प्रफुल्ल पटेल महिन्याभरापूर्वी राज्यसभेच्या निवडणुका लागण्यापूर्वीच राजीनामा देऊ शकले असते. यामुळे राष्ट्रवादीच्या दोन जागा रिक्त झाल्या असत्या आणि प्रफुल्ल पटेल यांना सुद्धा मुदतवाढ मिळाली असती आणि दादा गटाला अजून एक खासदार देखील राज्यसभेवर पाठवता आला असता. बरं, यामागे अपात्रतेची कारवाई होईल ही भीती होती असं देखील सांगितलं जाते, कारण राज्यसभेत अजित पवार गटाकडे बहुमत नव्हतं. आता राज्यसभेवर राष्ट्रवादीचे एकूण तीन खासदार आहेत. शरद पवार गटात स्वतः शरद पवार आणि फौजिया खान, तर इकडं एकटे प्रफुल्ल पटेल. मग नव्याने निवडून येण्यापेक्षा आत्ताच वेगळा उमेदवार दिला असता तर बहुमताचा आकडा दोन दोन असा झाला असता. निवडणूक आयोगाचा निर्णय आणि बहुमताचा आकडा या दोन गोष्टींच्या आधारे प्रफुल्ल पटेल आपली अपात्रता वाचवू शकले असते. थोडक्यात राज्यसभेसाठी प्रफुल्ल पटेलांचं नाव येणं यामागे कोणतंच ठोस कारण राष्ट्रवादीला देता आलेलंच नाहीये आणि हे कारण देता येत नाही कारण दोन दिवसात महायुतीचा गंडलेला डाव. हा डाव कसा गंडला, या डावात भाजप घाबरली तर राष्ट्रवादी फसली. पडद्यामागे नेमकं काय घडलं पाहूयात या व्हिडिओतनं. नमस्कार, मी आरती आणि तुम्ही पाहताय bolbhidu. तर सुरुवात करूया राज्यसभेच्या रिक्त झालेल्या सहा जागांपासून. शरद पवार गटाची एक, काँग्रेसची एक, ठाकरे गटाची एक आणि भाजपच्या तीन अशा राज्यसभेच्या महाराष्ट्रातल्या एकूण सहा जागा रिक्त झाल्या. ठाकरे आणि पवारांचं बहुमत गेल्यानं या जागा आपोआप एकनाथ शिंदे आणि अजित पवार यांच्या गटाकडे शिफ्ट झाल्या. साहजिकच शिंदेच्या शिवसेनेचं एक, अजित पवारांच्या राष्ट्रवादीचं एक, काँग्रेसचा एक आणि भाजपचे तीन खासदार निवडून आणण्याचं संख्याबळ होतं. मात्र भाजपला काँग्रेसच्या वाट्याला गेलेली एक जागा सुद्धा आपल्या पदरात पाडायची होती. थोडक्यात भाजपने चौथा उमेदवार दिला असता तर निवडणूक झाली असती आणि या निवडणुकीत ठाकरे, पवार आणि काँग्रेसची मतं ही भाजपला फोडावी लागली असती. चौथा उमेदवार द्यायचाच आणि काँग्रेसला अस्मान दाखवायचं या हेतूनच भाजप ही मैदानात उतरली. त्याचं मुख्य कारण होतं फडणवीसांना या निवडणुकीच्या निमित्तानं पुन्हा राज्याच्या मध्यवर्ती भूमिकेत येता आलं असतं. दोन हजार बावीसच्या निवडणुकीत फडणवीसांनी क्रमांक दोनच्या पसंतीचा डाव खेळला आणि आपला अतिरिक्त उमेदवार निवडून आणून दाखवला. फडणवीस इथंच केंद्रबिंदूवर आले. मागोमाग विधान परिषदेच्या निवडणुका झाल्या. फडणवीसांनी पुन्हा डाव टाकला आणि थेट एकनाथ शिंदेच फुटले. राज्यामध्ये सत्ता आली. थोडक्यात संख्याबळ प्रूव्ह करण्यासाठी आणि चाणक्य नीती दाखवून देण्यासाठी शिंदेंची हवा आता होत असताना राज्यसभेच्या निवडणुका या फडणवीसांसाठी उत्तम संधी म्हणून चालून आल्या होत्या.
पण यावेळी उरलेला पवार गट, उरलेला ठाकरे गट आणि काँग्रेस फोडणं अशक्यच होतं. त्यासाठी दोन उमेदवार हे भाजपला काँग्रेस आणि पवार गटातले आवश्यक ठरणार होते. कारण तसं झालं असतं तर काँग्रेस आणि शरद पवार गटातली मतं फुटणं हे सोपं ठरलं असतं. याचा पहिला प्रयोग झाला तो अशोक चव्हाण यांना फोडून. अशोक चव्हाणांनी राजीनामा दिला त्याच दिवशी फडणवीसांनी आगे आगे देखो होता है क्या असा डायलॉग मारला होता. चव्हाणांना फोडून एक बाजू फिक्स करण्यात आली. त्यामुळे अशोक चव्हाण समर्थक काँग्रेसच्या आमदारांनी राज्यसभेची निवडणूक झाली असती तर चव्हाणांनाच मतं दिली असती. आता गरज होती पार्ट टू ची. इथं भाजपला शरद पवार गटातलाच उमेदवार पाहिजे होता जो अजित पवार गटात जाईल. अजित पवार गटात हा बडा नेता गेला असता तर त्याला अजित पवार गटातनं राज्यसभेची उमेदवारी देण्यात आली असती. त्यानंतर पवार गटाची मतं अजित पवार गटाने फोडली असती तर चव्हाणांनी काँग्रेसची मतं फोडली असती आणि भाजपने चौथा उमेदवार राज्यसभेवर निवडून आणला असता. पण माशी शिंकली. काँग्रेसची मतं फुटू नयेत म्हणून काँग्रेसनं पहिला डाव खेळला, तो म्हणजे chandrakant handore यांना राज्यसभेची उमेदवारी देऊन. हांडोरे हे अशोक चव्हाणांचे समर्थक, दलित आंबेडकर चळवळीतलं नाव. तोंडावर निवडणुका असताना दलित आंबेडकरी चेहऱ्याच्या विरोधात जाणं काँग्रेसच्या स्टँडिंग आमदारांना परवडलंच नसतं. याशिवाय अशोक चव्हाण समर्थक असणाऱ्या नेत्यालाच पुढे करून चव्हाणांच्या काँग्रेसची मतं फोडण्याच्या क्षमतेवरतीच काँग्रेसच्या हायकमांडने गाठ मारली. हांडोरेंना उमेदवारी देऊन काँग्रेसनं आपला पहिला डाव टाकला. यानंतर मात्र भाजपमध्ये घमासान सुरू झालं. केंद्रातनं तीन नावं जाहीर करण्यात आली. चौथं नाव येणार की नाही येणार ते अजित पवारांच्या उमेदवारावर ठरणार होतं. अजित पवार हे शरद पवार गटातल्या बड्या नेत्याच्या शोधात होते, ज्या नावामुळे उरलेल्या पवार गटातले नेते त्यांचं मत अजित पवार गटाकडे शिफ्ट करतील. पश्चिम महाराष्ट्रातला हा बडा नेता काल अजित पवार गटात आला असता तर मुलासाठी आमदारकी सोबत आपल्या समर्थक किमान पाच ते आठ आमदारांचं बळ मिळवून तो राज्यसभेवर गेला असता. पण बड्या नेत्यानं नेहमीप्रमाणे हुलकावणी दिली आणि राष्ट्रवादी तोंडावर पडली. पण नेमकं असंच झालं की ही खेळी स्वतः अजित पवारांनी घडवून आणली हे कोडच आहे. कारण राष्ट्रवादीच्या बड्या नेत्याच्या प्रवेशामुळे भाजपचा चौथा खासदार निवडून आला असता तर मात्र संपूर्ण क्रेडिट देवेंद्र फडणवीस यांनाच गेलं असतं. फडणवीस पुन्हा एकदा चाणक्य म्हणून गाजले असते. अजित पवारांच्या आता शरद पवारांचा उमेदवार इन न करण्यामागे हतबलता होती की राजकीय डावपेच होते ते अजित पवारांनाच माहिती. पण तो बडा नेता येत नाही हे भाजपला कळलं आणि भाजपने चौथा उमेदवार निवडून द्यायचं स्वप्न हे बासनात गुंडाळलं. यानंतर भाजप प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळेंनी भाजप चौथा उमेदवार देणार नाही अशी घोषणा केली आणि लगोलाग संध्याकाळच्या सुमारास तांत्रिक कारण समोर करून दुसरा तिसरा माणूस पुढे न आणता अजित पवार गटाने पुन्हा एकदा प्रफुल्ल पटेलांना संधी दिली. आता प्रफुल्ल पटेलांची जुनी जागा रिक्त होईल तोपर्यंत लोकसभेची निवडणूक होईल आणि त्यानंतर हा बडा नेता आणि अजित पवार मिळून राजकीय डावपेच खेळतील. पडद्यामागच्या या खेळीमुळे फडणवीस पुन्हा चाणक्य होण्यापासून राहिले, अजित पवारांना शक्य झालं नाही की त्यांनी मुद्दाम केलं, हा प्रश्न उपस्थित झाला. आणि काल रात्री बिनविरोध राज्यसभेच्या निवडणुकीवरती फायनली शिक्कामोर्तब झालं. तुम्हाला काय वाटतं, राज्यात घडलेल्या या खेळीमुळं नक्की कोणता परिणाम झालाय? तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंट बॉक्समध्ये लिहून नक्की कळवा आणि अशाच राजकीय घडामोडी पाहण्यासाठी बोलभिडूचं युट्यूब चॅनल नक्की सबस्क्राईब करा.